Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. पदमशाली युवक संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते सत्कार. सोलापूर शहर पदमशाली युवक संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड आमदार प्रणिती शिंदे यांनी जनवात्सल्य कार्यालय या ठिकाणी पदमशाली युवक संघटनेचे नूतन पदाधिकारी म्हणून निवड झालेले प्रेसिडेंट गोविंद चिंता, अध्यक्ष अमर यक्कलदेवी, कार्याध्यक्ष तुषार जक्का, सेक्रेटरी योगेश मार्गम, उपाध्यक्ष सुनील सारंगी, नागेश बोमड्याल, शुभम यक्कलदेवी, अंबादास जल्ला, सह खजिनदार नागेश मॅकल, सह सेक्रेटरी मनोहर माचारला, श्रीनिवास परकीपंडला, कार्यकारिणी सदस्य व्यंकटेश बोमेन यांच्या पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी माननीय परिवहन समिती सदस्य तिरुपती परकीपंडला, गणेश कन्नम यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Vishwa 24 News.
सर्व सचिव, सर्व खजिनदार, सगळ्यांना सगळे मन मोकळे आणि मन मिलनपणाने काम करा. कोणत्याही प्रकारचं राजकारण तुमच्यामध्ये येऊ देऊ नका. समाजासाठी समाज केंद्रबिंदू मानून समाजामध्ये अनेक गरजू लोक आहेत, त्यांना तुमची मदत तुमच्या माध्यमातून पोहोचली पाहिजे, हा तुमचा ध्येय पाहिजे. मग त्या विडी कामगार असतील, यंत्रमाग कामगार असतील, अनेक असे लोक आहेत, त्यांच्यासाठी रोजगार असेल, त्यांच्यासाठी मार्गदर्शन असेल, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची काही ट्रेनिंग उपक्रम असतील, असे काहीतरी आगळे वेगळे उपक्रम तुमच्या माध्यमातून व्हावेत ह्या वर्षी, अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि हे करण्यासाठी मार्कंडेय भगवान तुम्हाला शक्ती देवो अशी मी त्यांच्याकडे प्रार्थना करते. एक काहीतरी नवीन करून दाखवा जे कोणीच आधी केलं नाही समाजासाठी, अशी मी विनंती करते. समाजासाठी आणि पूर्व भागासाठी माझ्याकडून एक तुमची लोकप्रतिनिधी म्हणून कधी काही लागल्यास मी तुमच्यासोबतच असेल, हे पण कधी विसरू नका. एका हाकेवर असेल.
आणि आपण देखील सगळे मिळून समाजासाठी, तुम्हाला माहिती आहे की आपण तेलुगू भवन, तेलुगू परंपरा, तेलुगू प्रतिष्ठा जपण्यासाठी, तेलुगू साहित्य जपण्यासाठी आपण पूर्व भागात एक वास्तू उभी करतोय. त्यासाठी देखील आपण आपले काही सजेशन्स असतील तर नक्की मला द्या, म्हणजे ती ना भूतो ना भविष्य आपल्या पुढच्या पिढीसाठी एक चांगली वास्तू उभी राहील, आपल्यासाठी पण. कारण का तेलुगू हा तुला चांगलं काम करा सगळे. आणि नाही त्याशिवाय लोक मग
पासून ते बालाजी मंदिर ते रस्ता आपल्या नावाशी.
आता मिरवणुकीसाठी ना, पण निधी नाही, आपण तो भरून घेऊया, चांगला करून घेऊया.
नाही नाही.
मी सांगते, ते नवीन प्रीमिक्स जे आहे ते करू. राजू, ह्या उद्याच्या उद्या पत्र पाठवा कार्यक्रम आणि आयुक्तांना.
हो ते
आपण भेटणारच आहोत. मला तुमचं लेटर पॅड पण मला द्या.
8-2 मिनिट.
अध्यक्ष अमर एकलदेव साहेब यांचा सत्कार मान्य त्यांनी करावा विनंती.
एक कोणीतरी फटाफट फोटो काढ.
माननीय प्रेसिडेंट माननीय गोविंद चिंता साहेब यांचा सत्कार ताईंनी करावा विनंती.
आपल्यापैकी कोण? शुभेच्छा.
माननीय कार्याध्यक्ष तुषार झटका साहेब यांचंही स्वागत ताईंनी करावे विनंती.
शुभेच्छा.
सेक्रेटरी म्हणून योगेश मार्गम यांची निवड झाली, त्यांचंही स्वागत या ठिकाणी ताईंनी करावं.
शुभेच्छा.
माननीय नागेश बोंगल यांचा उपाध्यक्षपदी निवड झाली, त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं.
या या आधीच हो.
माननीय शुभम एकलदेव यांचंही स्वागत या ठिकाणी त्यांनी करावं, उपाध्यक्ष.
आई कशी आहे?
नागेश मॅकल यांचं सहखजिनदारपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे.
सह खजिनदार.
हा.
वा वा.
माननीय सुनील सारंग यांचं उपाध्यक्षपदी निवड झाली, त्यांचंही स्वागत या ठिकाणी त्यांनी करावं.
सुनील, गरम नाही होत आहे माझा.
माननीय मनोहर पाचाल यांची सहसेक्रेटरीपदी निवड झाली, त्यांचंही स्वागत या ठिकाणी करावं.
शुभेच्छा. क्रोसिन देऊ? क्रोसिन पाहिजे
बुके द्या नागेश.
आहे.
माननीय श्रीनिवास प्रतिपल्ला सहसेक्रेटरीपदी निवड झाली, त्यांचंही स्वागत या ठिकाणी त्यांनी करावं.
शुभेच्छा.
माननीय व्यंकटेश बोम्मन यांचं कार्यकारिणी सदस्यपदी निवड झाली, त्यांचंही स्वागत या ठिकाणी करावं. माननीय अंबादास जल्ला उपाध्यक्षपदी निवड झाली, त्यांचे स्वागत त्यांनी या ठिकाणी करावे.
शुभेच्छा.
सगळेजण एक ग्रुप फोटो.
झाले. माननीय तिरुपती परकी पडलाजींनी पुढाकार घेतला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. राहा. फोटो. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
इकडे क्रॉस केलं.
हातात बुके ठेवा ना मी.
हो, दिलं. विशाल. गोविंद.
चला, घ्या घ्या. 1, 2, 3.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.